नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अं, तर आज आपण चाललो आहे पुण्याला. आपल्याला एक बुकिंग आहे पिंपरी चौफुलावरून. तर निघलो आता बेलवंडीतून आपण पिंपरीला. तर तिथून आपल्याला कस्टमर घ्यायचं आहे आणि पुण्यामध्ये यायचं आहे. अं, तर चला, प्रवास चालू केला आहे. असं काय आता रोडचं काम आता हळूहळू उरकत आलेलं आहे. तर आलो मित्रांनो आता कस्टमरच्या दारात. घेऊ कस्टमरला आणि करूया पुढला प्रवास चालू. कस्टमर म्हणलं एक पाच मिनिटात येतोय. चलो, तर आता आलोय आपण शिक्रापूरमध्ये. <clears throat> Traffic पाहून तुम्हाला समजलं असेल की आता आपण शिक्रापूरमध्ये आणि शिक्रापूरचं ट्रॅफिक काय आपल्याला नवीन नाही आहे. प्रत्येक वेळेस कोणत्याही टायमिंगला तुम्ही शिक्रापूरमध्ये ट्रॅफिक लागतं म्हणजे लागतंच. चला, हळूहळू चालू आहे गाडी पुढं. ठीक आहे, चलो, या ट्रॅफिकमधून बाहेर निघूयात. जस्ट आत्ता आपण आलेलो येरवड्यामध्ये.
आपण अकरा वाजता निघाला का?
आपण हा पावणे अकराला निघलो होतो, आता वाजले ते एक.
हम्म.
आलो येरवड्यात. पाहू शकता समोर येरवड्याचा सिग्नल. पाच मिनिटाचं काम आहे. तर फायनल मित्रांनो, आता पोहोचलो आपण पुण्यामध्ये. पुण्यात रास्तापेठ या ठिकाणी कॅनरा बँक आहे. त्या कॅनरा बँकेत आपलं काम आहे, तिथं आलो आहे आता आपण. आता समोर कॅनरा बँक रास्तापेठमधली, तर त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. गाडी पार्क वगैरे केली आहे. गाडीला काही एवढी पार्किंग नाही, पण ठीक आहे. चला, गाडी वगैरे पार्क केली. आता मस्त आराम करू, भूक लागलेली आहे. पण अजून आता इथं गाडी सोडून तर काही जाता येणार नाही आहे, त्यामुळे जाऊ कस्टमरचा वाट पाहू आणि निघूयात पुढल्या प्रवासाला. तर मित्रांनो, आता आलो आपण कर्वेनगर रोडला. पाटणकर हॉस्पिटल म्हणून आहे. कस्टमरला तिथे एक काम होतं, ते सोडलं त्यांना. चेकअप आहे काहीतरी रेग्युलर. आपण गाडी वगैरे पार्क केलेली आहे. मस्त आता नाश्ता वगैरे काहीतरी करूयात. ते खावं लागेल कारण आता भूक लाग भूक पण लागलेली आहे. चला, काहीतरी खाऊयात. तर मित्रांनो, आपला आता नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्ता म्हणजे जेवणच के <clears throat> जेवणच केलं आहे. मस्त एक बिर्याणी घेतली होती, खाल्ली पोटभर. आता लावली आहे गाडी. गाडी इथंच ऑलरेडी होती. ऊन इकडनं ऊन पडतं जास्त, पर्याय नाही. गाडी पार्किंगचा बी प्रॉब्लेम आहे भरपूर. ठीक आहे, कस्टमरची वाट पाहूयात आता. <clears throat> थोडं वेळ आराम करतो. कस्टमरचा कॉल आला की आपण आता डायरेक्ट रिटर्न घरी निघणार आहोत. चलो.
फायनली मित्रांनो, आता जस्ट आपण घरी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो. आता जेवायला बसणार आहे. अं, भरपूर वेळ झाला यायला. येताना काय भरपूर ट्रॅफिक होतं, व्हिडिओ वगैरे शूट करता नाही आला, खूप दमलो पण होतं. आणि त्याच्यानंतर आता घरी पोहोचलो, फ्रेश वगैरे झालो, जेवण करायला बसलो. आता जेवण करूयात आणि झोपून घेऊयात. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. त्याच्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.